नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली. पण या मालिकेमध्ये मुक्ताचे पात्र साकारणारी अभिनेत्री तेजश्री प्रधान हिने काही कारणास्तव प्रेमाची गोष्ट या मालिकेला सोडलेला आहे. प्रेमाची गोष्ट मालिका सोडताच मालिकेच्या चाहत्यांना खूपच मोठा धक्का बसलेला आहे. तेजश्रीने असा निर्णय का घेतला असा प्रश्न त्यांना पडलेला. पण दरम्यान तेजश्री हिने प्रेमाची गोष्ट मालिकेतील कलाकारांशी पुन्हा एकदा भेट घेतली असल्याचं समजलेलं आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, तेजश्रीचा सोशल मीडियावरती खूप मोठा चाहता वर्ग आहे. ती नेहमीच तिच्या चाहत्यांसोबत सुखद दुःखद गोष्टी शेअर करत असते. नुकताच तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक स्टोरी शेअर केलेली आहे. यामध्ये तेजश्री हिने प्रेमाची गोष्ट मालिकेतील कलाकारांशी भेट घेतली असल्याचं दिसलेलं आहे. प्रेमाची गोष्ट मालिकेतील भूमिका साकारणारे कलाकार हे तेजश्री सोबत दिसतायत, परंतु तेजश्रीने सहजच प्रेमाची गोष्ट मालिकेच्या कलाकारांशी भेट घेतलेली आहे. यामध्ये ती पुन्हा मालिकेत दिसणार याच्याशी काही संबंध नाही. तर मित्रांनो, तुम्ही प्रेमाची गोष्ट मालिका पाहता का? तसेच तुम्ही तेजश्रीला मालिकेत मिस करताय का? हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.